राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक बावीसमधील रेवण सिद्धेश्वर नगर झोपडपट्टी येथे सोलापूर महानगरपालिका सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस या अंतर्गत दोन लाख एक्क्याऐंशी हजार आठशे वीस रुपये खर्चित ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, शिवाजी सुरोसे, सिद्धाराम पवार, अफजल पठाण, फिरोज पठाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या भागातील ड्रेनेजच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय केली जाणार नाही असं प्रतिपादन किसन जाधव यांनी केलं. याप्रसंगी प्रभागातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक बावीस रेवण सिद्धेश्वर परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार तथा प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही कडे मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्ही दोघांनीही या आत्ताच्या ज्या सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा शुभारंभ होत आहे, या कामासाठी नगरोत्थान योजनेतून दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची तरतूद आज या ठिकाणी ड्रेनेज लाईनसाठी केलेली आहे आणि प्रत्यक्ष रूपात आज या कामासाठी शुभारंभ करीत आहोत. गेली अनेक वर्ष झालं, आत्ताच सुरवसे काकांनी पण सांगितलं आणि आता माझ्या भगिनीने ताईंनी पण सांगितलं की आणि माझा तरुण सहकारी मल्लूने सांगितलं, इथील येथील सर्व नागरिकांनी सांगितलं की गेले जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेज लाईनची समस्या होती. त्या समस्येचा अडचण सातत्यानं सर्व मंडळी माझ्या माझ्या कानावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही ड्रेनेज लाईनच्या समस्येसंदर्भात सांगितल्या कारणानं आज सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची तरतूद करून प्रत्येक स्वरूपात या ठिकाणी कामाची सुरुवात आज करीत आहोत. आणि निश्चितपणानं हे ड्रेनेज लाईन झाल्यानंतर येथील ज्या नागरिकांच्या समस्या होत्या ड्रेनेजच्या बद्दलचं, ते समस्या निश्चित दूर होणार आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये येथील जे उर्वरित प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल किंवा इतर काही अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न असेल, ते देखील आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे सर्व उर्वरित प्रश्न देखील आम्ही सोडवितो. आणि तुमचं सर्वांचं माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाडवर असेल, तुमचं सातत्यानं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिलेला आहे.
पुढील काळात देखील तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहो अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी या ड्रेनेज लाईनचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.